अजिंठा बुलढाणा महामार्गावर बोरखेडा गावापासून जवळच असलेल्या खोपडा फाट्यावर दुचाकी व कारचा भीषण अपघात, जखमी युवकाचे उपचारादरम्यान मृत्यू. आज दिनांक सहा एप्रिल रोजी रविवारी रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार भोकरदन तालुक्यातील बोरखेडा या गावापासून जवळच असलेल्या खोपटा या फाट्यावर अजिंठा बुलढाणा या महामार्गावर दुचाकी व कारचा भीषण अपघात झाला. हा अपघात पाच एप्रिल रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडला आहे. दोन्ही वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये दुचाकीवर असलेला तरुण संतोष गवळी, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार धावडा, तालुका भोकरदन, धावड्याकडून शिवनाकडे जात असताना अपघात झाला आहे. यावेळी कारमध्ये असलेल्या प्रवाशांनी तत्काळ या तरुणाला इतर गाड्या थांबवून बुलढाणा येथे उपचारासाठी हलवले आहे. त्याच्यावर बुलढाणा येथील घाटी रुग्णालयात सध्या उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आलेली आहे. धावडा प्रतिनिधी मझर पठाण.